नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 4 जुलै 2025 रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये टोटल 40 काठेवाडी शेळ्या आहेत. सगळ्याच्या सगळ्या गाभणी शेळ्या आहेत. त्याच्यापैकी 20 शेळ्या मित्रांनो तोलावरच्या आहेत. बाकी शेळ्या ह्या 8 दिवस, 15 दिवस, महिन्याच्या आत जाणाऱ्या तुम्हाला बघायला भेटतील. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला या शेळ्या बघायला भेटतील. शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, हा श्रावण ढगे यांचा मोबाईल क्लॅरिटी थोडीशी चांगली नाही आहे, कारण म्हणजे एवढी खास क्लॅरिटी नाही आहे त्याची मोबाईलची त्यांची, म्हणून व्हिडिओ पाहा तसं येत नाही भारी. पण शेळ्या वगैरे चांगल्या क्वालिटीच्या आणत असतात ते. त्यांना एवढं व्हिडिओ काढणं वगैरे जमत नाही पाहिजे तसं, पण तरीही आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत असतात की आपले दर्शक येतील, त्यांना शेळ्या वगैरे घ्यायला भेटल्या पाहिजेत, या उद्देशाने ते व्हिडिओ काढत असतात. तुम्ही बघू शकतात, जास्तीत जास्त 2 मिनिटाचा त्यांनी व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पाठवलेला आहे. हे बघा, त्याच्यानंतर अशी व्हिडिओ पाठवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. सांगायचं एवढं जे क्वालिटी वगैरे येते, मोबाईल नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तसं उद्या तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ घेऊनच येईल. त्यांच्यापाशी जी क्वालिटी ही उद्या तुमच्यापर्यंत पाहायला भेटत जाणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चाळीसगाव येत आहे तर तुम्ही एकदा खरेदी करायला नक्की या. क्वालिटी वगैरे श्रावण ढगे हे देखील एक नंबर क्वालिटी आणत असतात काठेवाडी शेळींची. आतापर्यंत आपण जे पण त्यांचे व्हिडिओ दाखवलेत, एक नंबर क्वालिटीचे व्हिडिओ आपण दाखवले, त्यांचे चांगल्या क्वालिटी आणत असतात. तर घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. श्रावण ढगे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी उद्या येणार आहे 4 जुलै 2025 रोजी. तुम्ही बघू शकतात, लगेच व्हिडिओ कॅमेरा <laughs> फिरवून दिला. आता हे श्रावण ढगे आहेत आणि जे व्हिडिओ काढतात ते गुजरातचे भरवाड आहेत, त्यांना एवढं समजत नाही. बघा, मोबाईल त्यांनी फिरवून दिला लगेच. तर हे श्रावण ढगे यांचं चांगली क्वालिटी शेळ्या ते आणताय. तोलावरची शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं उद्या तुमच्यापर्यंत चांगला व्हिडिओ मी घेऊन येईल. पण अगोदर जर तुम्हाला चांगल्या शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. गाडी उद्या येते चाळीसगावमध्ये 4 जुलै 2025 रोजी.